पूल नसल्यानं मृतदेहासह नदी ओलांडण्याची वेळ, ग्रामस्थांचे जीवन धोक्यात. NANDURBAR जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात शेगवे गावात नदीला पूल नसल्यामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. विशेषतः अंत्यविधीसारख्या गंभीर प्रसंगी मृतदेह नदी ओलांडून नेताना जीव धोक्यात घालावा लागत आहे. गावाजवळून वाहणारी नदी ही परिसरातील एकमेव मार्ग असून या नदीवर अजूनपर्यंत कोणताही पूल बांधलेला नाही. परिणामी पावसाळ्याच्या दिवसात तर नदीचं पाणी वाढते आणि ओलांडणं अधिक धोकादायक ठरते. नुकत्याच एका अंत्यविधी प्रसंगी ग्रामस्थांना मृतदेह बांबूच्या चटईवर ठेवून नदी पार करावी लागली. त्यातून शासन यंत्रणेच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. आम्हाला आजारी व्यक्ती, शालेय विद्यार्थी आणि मृतदेह घेऊन सुद्धा नदी पार करावी लागते. पुलासाठी आम्ही अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी केल्या, अर्ज दिले, पण अजूनपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, असं सरपंच व ग्रामस्थांनी सांगितले. या गावातील समस्या केवळ पूल नसल्यामुळे मृतदेह नेण्यापुरती पुरती मर्यादित नाहीये, तर ती संपूर्ण आरोग्य, शिक्षण आणि दळणवळणाशी संबंधित आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून पूल उभारणीचं काम सुरू करावे.
नमस्कार, माझे नाव आहे सुनीता कैलास गावित. आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर पाच जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो. आ- आता आमचे वय तीस बत्तीस वर्ष असेल. आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात सासरवाडीला पण आहे. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुले पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे. या याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे शासनाला.
नमस्कार. शेगवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्या पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात इथं झालं, शेगवे गावामध्ये झालं. तर अम, स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जा जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी उपसरपंच शेगवे. आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे.
तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत गावकरी. पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी लोक खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचं वय सत्तर पासष्ट वर्ष आहे, तरी देखील हे आतापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि ते पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.